नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. सौर ऊर्जा प्रकल्प म्हणजे शेतकऱ्यांसाठी कभी खुशी कभी गम. शेतकऱ्यांना वीज देण्याच्या नावावर शेतकऱ्यांची जनावरे उपाशी मारणार का? सौर ऊर्जा प्रकल्पासाठी शेकडो झाडांची अवैध कत्तल. झाडे लावा झाडे जगवा योजनेचा बोजवारा. सविस्तर वृत्त. यवतमाळ जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्पासाठी आवादा कंपनीला एक हजार एकशे अडतीस एकर ई क्लास जमीन देण्यात आली आहे. सदर जमिनीचा ताबा तीस वर्षाच्या लीजवर देण्यात आला असून जिल्ह्यात एकूण एकोणपन्नास कामे करण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तालुक्यात होणाऱ्या या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी दिवसा वीज उपलब्ध होण्याचा दावा करण्यात येत आहे. तर एकीकडे जनावरांना चारा नसणार म्हणजे शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा प्रकल्प म्हणजे कभी खुशी कभी गम असेच राहणार का? हा दावा जरी शेतकऱ्यांसाठी होत असला तरी शेतकऱ्यांच्या जनावरांना चरण्याच्या जमिनीवर सदर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत असल्याने गायरान नष्ट होत आहे. शेतकऱ्यांना वीज देण्याच्या नावावर शेतकऱ्यांच्या जनावरांना उपाशी मारणार का, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांचा आहे. जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून विजेची उपलब्धता वाढवून लगतच्या तेहतीस अकरा केव्ही सबस्टेशनवरून शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने जिल्ह्यात सोळाही तालुक्यामध्ये एक हजार एकशे अडतीस एकरवर आवादा कंपनीच्या माध्यमातून सौर ऊर्जा प्रकल्पासाठी तीस वर्षाच्या लीजवर देण्यात आली आहे. या प्रकल्पांतर्गत बाभुळगाव तालुक्यातील किन्नी, सारकळी, गळवा, कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा, सावरगाव, पाथरड, राळेगाव तालुक्यातील खैरी, यवतमाळ तालुक्यातील चौदरा, रुई मसोला, दारव्हा तालुक्यातील पांढुर्णा, सांगळवाडी, मानकोपरा, दिग्रस तालुक्यातील धानोरा तांडा, वाई, दाभा, पुसद तालुक्यातील बांशी, आर्णी तालुक्यातील जवळा, लोणी, नेर तालुक्यातील नवाबपूर, मालखेड बुद्रुक, उमरखेड तालुक्यातील रामपूर, सुकळी नवीन, कुपटी, वाबाडी, परजना, गांजेगाव, महागाव तालुक्यातील इसापूर, सवना, उटी, घाटंजी तालुक्यातील ससानी, कारेगाव रामपूर, गणेशपूर, आकपुरी, कोपरा खुर्द, उंदरणी, केळापूर तालुक्यातील कोपमानवी, मंगो, घोणसो, चालबर्डी, झरीजामणी तालुक्यातील दरा, डोंगरगाव, पाटण, आडेगाव, महदापूर, मारेगाव तालुक्यातील नरसाळा, तर वणी तालुक्यातील दहेगाव, पुनवडखंड एक आणि शिंदोला या ठिकाणच्या ई क्लास जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प होणार असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. परंतु जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प होत असल्याने जनावरांना चारा उपलब्ध राहणार नाही हे मात्र नक्की. जनावरांना चारण्याचा मोठा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावणार यात तीळ मात्रही शंका नाही. त्याचबरोबर सदर प्रकल्पासाठी दिवसाढवळ्या शेकडो झाडांची अवैध कत्तल होत आहे. त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा ह्या शासनाच्या योजनेचा पार बोजवारा उडाला आहे.